रामकृष्ण हरे. सज्जन हो, आपणाला आज जीव जाणार असेल तर तडजोड करा आणि जीव वाचवा अशा अर्थाचा विचार या भागामध्ये सादर करीत आहे. मनाचे कान करून ऐका. तडजोड जर झाली नाही तर काय होतं? एकाचा जीव जातो असं नाही, तर तडजोड दुर्योधनाने स्वीकारली नाही. भगवंताने सांगितलं, बाबा रे, 5 गावं तरी पांडवाला दे, त्या अर्ध्या राज्याचे वाटकरी आहेत, हक्क आहे त्यांचा, पण चला तू तेवढं देणार नाहीस, पण 5 गावं तरी दे. आणि तेही नाही स्वीकारले. शेवटची तडजोड होती. आणि मग भगवंताने निर्णय घेतला. कारण दुर्योधन म्हणायला लागला, सुईच्या टोकावरची मातीसुद्धा देणार नाही. आणि टोकावरची भाषा ऐकल्यावर भगवान ताडकेने उठले. <coughs> या म्हणले पटांगणामध्ये. आता कुरुक्षेत्रावर महान युद्ध झालं. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, महान महान रथी महारथी, ज्यांचा काय कशाशी संबंध नाही असे लोकंसुद्धा त्याच्यामध्ये मेले. सांगायचा मुद्दा काय की महाभारत घडलं, ती जर तडजोड स्वीकारली असती दुर्योधनाने तर हे झालं नसतं. तेच महाभारत घराघरात चालू आहे, ते लहान प्रमाणात असेल, मग भावबंदकी असेल, कौटुंबिक असेल, पारिवारिक असेल, गल्ली गल्लीतलं असेल, हे जिकडे तिकडे महाभारत चालू आहे. राज्यकर्त्यामध्ये तर खूप आता महाभारत चालू आहे. तेव्हा हे जर महाभारत टाळायचं असेल तर समेट करणं, दोस्ती करणं, तडजोड करणं, हे जे मार्ग आहेत ना, जसे शास्त्रकाराने सांगितलं आहे, साम दाम दंड आणि भेद, तर भेदापर्यंत जाऊ नका. म्हणजे ठार मरणं असा जर प्रसंग झाला तर तिथे मात्र दोस्ती करा, तडजोड स्वीकारा, अशा अर्थाचा आजचा हा व्हिडिओ आहे. दृष्टांत पाहूया. एका घनदाट जंगलामध्ये वनराज सिंह आणि एक धाडसी दाताचं रानडुक्कर बलवान असं ते राहत होते. मग त्याच्यामध्ये कावळे होते, गिधाडं होते, घारी होत्या, इतरही वन्यजीव सगळे होतेच होते. एकदा असा प्रसंग झाला की वनराज सिंह आणि ते बलाढ्य रानडुक्कर तिथे एका सरोवरावर पाणी पिण्यासाठी एकत्र आले, एका वेळी आले. आणि त्यामुळे त्यांना एकमेकाला पाहिल्याबरोबर त्यांचा बलाचा जो अभिमान होता की मी वनराज आहे, सिंह आहे, आणि तो रानडुक्कर पण धाडसीच होतं, त्याला दंत होते आणि अनेक शिकारी मारल्या होत्या, तेव्हा त्यालाही त्याच्या बळाचा अभिमान होता. असला सिंह मग काय झालं, मी काय कमी नाही, अशा प्रकारचा त्याच्यामध्ये त्याला आपण अतिविश्वास म्हणतो ना, ओव्हर कॉन्फिडन्स होता. आणि त्याच्यामुळे काय झालं, तू तिकडे पाणी पितो म्हणला का, मला का तिकडे पाणी पी म्हणतोस, इथेच पिणार मी. आणि त्यांचं त्याच्यातून वादविवाद झाला आणि युद्ध सुरू झालं. इतकं घनश्याम युद्ध झालं, हा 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 हा. आणि त्या युद्धामध्ये फार रक्तबंबाळ झाले एकमेकांकडे, धुमसो धुमसो, आणि अगदी निरस्त्राण होऊन तो तिकडे पडला, घायाळ होऊन हा इकडे पडला, रक्तबंबाळ झाले. आणि त्यांचा जो किंचाळण्याचा तो आवाज होता ना, ते ऐकून त्या झाडावर गारी कावळी गिधाडं सगळे जमले होते आणि ते पाहत होते, वाट पाहत होते कशाची, कवा यातला एखादा मरतोय म्हणून. आणि हे मेलं की आपलं चांगलं फराळ होईल, चांगलं आपलं मेजवानी होईल, अशा अर्थाने ते सगळे टपून होते. आणि हे घायाळ होऊन इकडे एक पडला, तिकडे एक पडला, आणि असं ते निस्त्राण झाले होते, म्हणजे शक्तिहीन झाले होते लढून. तर त्या सिंहाने पाहिलं, अरे बापरे, हे सगळे घारी गिधाडं कावळे हे आपल्या मरणावर टपलेत, वाट पाहतायत, यांच्यातलं कोण मरतंय आणि मग आपण हा मरणार नाही तर मी मरणार, कारण युद्धात कोण मरेल याचं काही सांगता येत नाही, ज्याला जोरात घाव लागेल तो मरतो. <clears throat> आणि मग त्या सिंहाला विवेक बुद्धी जागी झाली, या आपण एक तो मरेल नाही तर मी मरेल, आणि मेल्यानंतर यांच्या टोची मारून लचके तोडून हे मांस खाणार. क्षुद्र प्राणी येते आपल्या दृष्टीने, आपण वनराज आहोत आणि हा जो सुकर आहे म्हणजे डुक्कर आहे ना, त्याने तर त्याची एवढी ताकद आहे ना, तर त्याने पृथ्वीसुद्धा असे दाढीवर धरलेली आहे, असा इतिहास आहे. त्यामुळे दहाव्या अवतारापैकी त्या अवताराचं ते एक कार्य असणारा तो आहे वराह, त्याला अवतार म्हणतात वराह. तोही बलवान आहे. आपल्या दोघातला एक मेल्यानंतर ते जे आपल्याला क्षुद्र प्राणी तोडून लचके तोडून खाणार आहेत, तसं मारण्यापेक्षा आणि यांना लचके तोडून खाण्यापेक्षा आपण दोस्ती केली जगणं जास्त शहाणपणाचं आहे, असं त्या सिंहाला सुचलं आणि त्याने तो प्रस्ताव त्या डुकरापुढे मांडला. अरे म्हणाले, आता आपण तर निस्त्राण झालो आहेत, पण आता हे बघ हे कसे टपलेत आपल्या मरणावर, तर आपण असं करूया, दोस्ती करूया, समेट करू, तडजोड करू, तो तिकडे त्या बाजूला पाणी पे, मी इकडे पाणी पेन, आणि नंतर मग आपण हे करू, त्राण आल्यावर जाऊ आपापल्या ठिकाणी. असे दोस्ती केली आणि दोघंही सावध झाले. जरा त्राण आल्यानंतर पाणी प्याले आणि ते निघून गेले. सज्जन हो, किती महत्त्वाचा विषय आहे बघा. जिथे तडजोड करता येत नाही तर त्याचे असे नुकसान होतं महाभारतासारखं, आणि ज्यांना तडजोड साधली ना तर त्याचा जीव वाचतो. आजच्या या दृष्टांतामध्ये आपल्याला दिसतं आहे. एक सुभाषितकाराने फार छान सुभाषित सांगितलेले आहे. या सुभाषितावर आपला पूर्वी एक व्हिडिओ पण झालेला आहे, तो जरूर ऐका यूट्यूबवर, आपल्या चॅनलवर.
सर्वनाशे समुत्पन्ने अर्धम त्यजति पंडितः अर्धेन कुरुते कार्यम सर्वनाशो हि दुस्सहः. वेळ प्रसंगी हट्टीपणा करू नका. माझं बळ मोठं आहे, मी असं करणार, मी हे हट्टीपणा सोडून द्या आणि प्रसंग जाणून आपला जीव वाचवण्यासाठी ते करा. काय ते हट्टी असतात, खाईन तर तुपासी नाहीतर राईन उपवासी, असं करू नका. प्रसंग जाणून समयोचितपणा दाखवून आणि आपण माघार कधी घ्यायची आणि कधी आक्रमण करायचं हे ठरवा, हे शहाणपण जागं करा, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण.